वर आवाजात बोलायचं का खाली?
हॅलो.
हॅलो, हां हॅलो
हां हां बोला.
हॅलो,
हॅलो.
आवाज येतोय का?
येतोय येतोय बोला.
ते माझी तुझी कॉल रेकॉर्ड टाकली ना यूट्यूबला फेसबुकला, ते डिलीट कर.
हां का बरं डिलीट करू?
का बरं डिलीट करू म्हणजे तुला मॅनर्स आहेत का नाही? तू माझे कॉल रेकॉर्ड करते, तू मला डायरेक्ट कॉल करते, काही पण बोलते, तू सोशल मीडियावर कॉल रेकॉर्ड टाकते का माझ्या?
तुला नाही का मॅनर्स? तू माझ्या नवऱ्याला फोन करती, टेटस बिटस ठेवती. हा
अगं पण तुझ्या नवऱ्याचा स्टेटस ठेवला म्हणून काय आभाळ खाली आलं का काय? काय बावळट आहेस का काय?
आलं असन, आलं बिलं का आलं बिलं असन.
अगं मेंदूचा भाग, मग तेच म्हणते तुला मेंदूचा भाग बीग आहे का नाही डोक्यात? काय तुझ्या फरक आहे का काय? का कांदा बटाटा भरल्यात?
अगं तुला मला काय म्हणायचं, अगं तुझ्या डोक्यात तुला मेंदूचा भाग आहे, तुला डोकं आहे, आमच्या डोक्यात कांदे बटाटे आहे, तुझ्या डोक्यात असन काही दुसरं.
होय मेंटल.
मग तू विचार करायचा बाबा एखाद्याचा संसार आहे आणि कशाला आपण टेटस ठेवावं काय, तुला गोडीत सांगत होते ना, ऐकतच नाही.
अगं तुला संसाराची, अगं तुला जर संसाराची अक्कल असती ना तर तू असा तुझ्या नवऱ्यावर जर तुझा विश्वास असता ना तो असा नवऱ्यावरती डाऊटच घेतला नसता. ह्या बायालाच का बोलला, त्या बायालाच का बोलला आणि स्टेटसच का ठेवला काय? अगं तुझं फालतू कारण. तू माझ्या कॉल रेकॉर्ड डिलीट कर, ऐकून घे.
अगं नाही करणार, काय करायचं कर, जा जा, नाही करणार.
तुला मी व्यवस्थित तुला मी व्यवस्थित नाही काय करायचं तुला बघायचंय का मग काय करायचं ते?
हा जाय, काय करायचं कर, जा.
हां नाही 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 मग तेच म्हणते, मग तू काय मला धमक्या द्यायला लागलीस का काय? होय ग?
हा धमक्या समज असं तर गोडीत सांगितलेलं कळा नाही तुला म्हणल्यावर.
हां होय धमक्या. अगं तुझ्या नवऱ्याचं थोबाड बघ अगोदर, मग चल स्टेटस ठेवला का ना, असा काय हिरो लागून गेला काय तुझा नवरा?
पण माझ्या थो अगं माझ्या नवऱ्याच्या थोबाडानी आणि तुझ्या बोलण्याने तुला काय करायचं?
होय ग?
ते थोबाड कसं का ना, वक्ता असू नाही तर नकटा असू, तुला काय करायचं? तुला कोण सांगितलं बर्थडे स्टेटस?
तू मला फोनच तू मला फोनच का केलता? कशासाठी केलता? काय कारणाने तू फोन केलता?
मग तू स्टेटस ठेवला म्हणूनच केलता ना.
मी स्टेटस ठेवू नाही तर काही ठेवू, माझा बॅलन्स आहे, माझा मोबाईल आहे, माझं सगळं काय आहे, तू कोण मला सांगणार आहे?
अगं असं उलट कसं भांडण, काय डोकं बिकं हाय का नाही? माझ्या नवऱ्याचा स्टेटस ठेवते, मला उलट भांडती वय, हाय का नाही अक्कल बिक्कल तरी?
का म्हणजे ठेव ना, बड्डे होता असा शोक म्हणून तुझ्या नवऱ्याचा मी काय तुझ्या नवऱ्याचा शोक म्हणून एक आवड म्हणून नव्हता स्टेटस ठेवला, बड्डे होता म्हणून ठेवला होता.
एखादी म्हणती बाया, एखादी म्हणती कशाला बर्थडेचा स्टेटस ठेवा, दोघांची भांडणं होती काय होती, वर्तन करून स्टेटस ठेवती वरून मलाच भांडती.
का बरं? तुझ्यासारखी तुझ्यासारखी पागल बाई ना भांडणं करणारच, कारण की तुझ्या नवऱ्याने तेवढे कांड केले असतील म्हणून तुझ्या नवऱ्यावरती तुझा विश्वास नसल.
हं अगं ते असू दे आमच्या आम्हाला, सगळ्यांच्या बुडाखाली अंधार आहे, कोणचा अजूक नाहीये.
हां हां मग साहजिक नाही ना, मग तू तुझं स्वतःचं तोंड सांभाळून बोलायचं बोलताना आपण समोरच्या तुझा संबंधच नव्हता.
हा नाही बोलणार. तू कशी काय बोलती, मॅनर्स आहे का आणि अक्कल आहे का?
अगं तुझा संबंधच नव्हता. पहिली गोष्ट म्हणजे मला फोन करायचा अगोदर तू तुझ्या नवऱ्याला बोलायचं होतं, त्या बाईने तुझा स्टेटस कसं काय ठेवला?
माझ्या नवऱ्याला बोलायचा काय संबंध? तो म्हणला मी म्हणलो तिला स्टेटस ठेव, तिनेच ठेवला, तिला काय काम आहे का नाही, सरळ म्हणला तो.
मग तुझ्या तुझा नवरा सुद्धा तुझ्यासारखा कमी बुद्धीचा दिसतोय, त्यामुळे तुम्ही दोघे सारखेला वारके.
मग तुझा काय स्टेटस ठेवायचा संबंध? माझ्या नवऱ्याला पटत नाही, आम्हाला पटत नाही.
तू माझी कॉल रेकॉर्ड डिलीट कर, मला बाकी फालतू सांगूच नको, माझी कॉल रेकॉर्ड डिलीट कर.
नाही करणार, काय करायचंय कर, करणारच नाही.
का करणार नाही म्हणजे काय तू खायला घालते काय इथे येऊन? हां डायरेक्ट फोन करते आणि बोलते.
खायला घाला खायचं का, खायला घालायचा काय संबंध?
हां मग तेच म्हणते, तो तो कॉल रेकॉर्ड का टाकली, कशासाठी कॉल रेकॉर्ड टाकली, तू बोलायचं होतं ना.
खायला घालायचा काय संबंध? टाकली लोकांना पण कळू द्या ना, सोशल मीडियामुळं किती संसार उद्ध्वस्त होत्यात, कळू द्या ना लोकांना पण.
हा
का
अगं लोकांचं काय करायचं, स्वतःचं बघ, तुझं तुझा तुझ्या तू संसाराचं बघ, लोकांचं नको संसार बघायला जाऊ तू.
मी लोकांचं बघू नाही तर ना बघू, मी रेकॉर्डिंग डिलीट करणार नाही. तुला काय करता येईल कर, लय वर आवाजात बोलायचं नाही, जरा खाली आवाज करून बोलायचं. चूक तू करायची ना आम्हाला बोलतीस काय?
ऐ तू नको सांगू, तू सांगू नको वर आवाजात बोलायचं का खालच्या आवाजात बोलायचं.
हा
आणि माझा आवाज आहे ना आहे असाच राहणार, काय आहे असंच राहणार, खाली बिली जाणार नाही.
हा हाय. काल लय बडबड बडबड करत होती, एखादी म्हणते बाबा चुकलं ताई माझ्याकडून नाही होणार.
मग मी तो तू तू कॉल रेकॉर्ड मला तुला फालतू डोकं लावायचंच नाही. तू कॉल रेकॉर्ड डिलीट कर, नाही तर तू जर कॉल रेकॉर्ड माझी डिलीट नाही केली तर तुझ्या नवऱ्याला आणि तुला माणसातनं उठवलं नादी लागू नको, तुला मी सांगते.
जा काय करायचं कर.
मग मी तेच सांगते.
माणसात उठवाय आधी माणसात राहावं लागत, मग उठवतं माणूस माणसात.
हा मी माणसातच आहे. अगं तुझ्यासारखी कमी बुद्धीची बाई ना माणसात आहे का? तू अगोदर माणसात ये, तू तू अगोदर माणसात तू अगोदर माणसात ये आणि मग मला सांग माणसांची भाषा काय.
हा राहू दे, आहे आहे तुला जास्त बुद्धीची आहे म्हणून लोकांच्या संसारा लावते. बर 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 राहू दे, लय चरा चरा बोलू नको, चरा चरा नको बोलू.
तू नको दुसऱ्याला ज्ञानज्योती पाजू. तू कॉल रेकॉर्ड डिलीट कर. चराचर बोलायचं का कसं बोलायचं ना, चराचरा बोलायचं का कसं बोलायचं ना ते तू मला शिकवू नको.
नाही होणार डिलीट, होणारच नाही डिलीट.
काय का होत नाही, कशी होत नाही?
काय करायचं कर, तुला काय बोलता येईल बोल.
अगं तू समोर ये ना माझ्या, तू तू समोर ये, फोनवरून कशी बोलती?
कशाला मी समोर येऊ, मला तेवढंच काम आहे काय घरदार सोडून तुझ्या घरी येऊन बसायला?
मग तेच म्हणलं अगं मग तेच तुझ्या नवऱ्याला तर नाही ती नाहीच बुद्धी, आणि तुझी तर पाक गुडघ्याच्या खालीच आहे मला असं वाटायला लागले.
हा तुला एकटीला साऱ्या देवाने काय केलंय, सगळ्यांच्या बुद्ध्या तुलाच दिलेल्या आहेत, हा मला नाही दिलेल्या.
मग बुद्धी नाही म्हणून कमी बुद्धीचीच आहे म्हणून तुझ्या नवऱ्याने काहीतरी सतरा बाया ठेवल्या असेल, नाही तर काही कांड केला असेल म्हणून तर त्या संशय घेते ना तू.
त्याला विचार की फोन करून तू.
माझा काय संबंध तुझ्या नवऱ्याला फोन करून विचारायचं?
हा मग स्टेटस ठेवायचं कसं करतंय तुला व्हॉट्सअपला?
अगं आज मी अगं आज मी फक्त स्टेटस ठेवला म्हणून तू एवढी फोन करून काय कॉल रेकॉर्ड टाकती, काय मोठ्या आवाजात टेंबेने बोलती.
हम्म
उद्या जर तुझ्या नवऱ्याला मी साधा फोन काही मॅसेज जरी केला तरी म्हणतील माझ्या नवऱ्याचं तुझं काय लफडं आहे का? असली तर तू हाय अगं अवगुणी.
असू दे, माझ्यापाशी मी जशी आहे ना तशी माझ्यापाशी तू चांगली आहे ना, मग तू चांगली वाग.
मग मी चांगलीच आहे. अगं मी काल पण चांगली होती ना, आज बी चांगली आहे, इथून पुढं पण मी चांगलीच आहे.
हम्म.
पण तुझ्यासारखी तुझ्यासारखी अगं तुझ्यासारखी ए तू तू स्वतःला रील स्टार समजत असेल, मी रील स्टार will star हे असलं काय स्वतःला समजत नाही काय?
हो हो राहू द्या रील स्टार मॅडम, राहू द्या, तुम्ही किती चांगले आहेत राहू द्या. मग कालच म्हणत होती की तू रील स्टार आहे मी, आणि रील स्टारचे स्टेटस ठेवत्यात, मी सोशल मीडियाला व्हिडिओ काढते.
हा तुझा नवरा आहे, अगं तुझा नवरा आहे, तुझा नवरा रील्स बनवत होता, तुझा नवरा रील्स स्टार आहे म्हणून तुझ्या त्याचा स्टेटस ठेवला होता. नाही तर कोण विचारतं त्याला गं तुझ्या नवऱ्याला? शेजारून चाललं तरी तो गुंगत नसेल.
विचारूच नको, तुझ्या वाचून काय राहिलं नाही, राहिलंच नाही तुझ्या वाचून काय आमचं.
हा मग ते मग हा
आणि आमचं काय घर बीर बंद नाही पडलं, आमचं सगळं व्यवस्थित चालू आहे, फक्त काड्या टाकू नको तू.
तू आता ऐकून तुला मी नीट सांगते, व्यवस्थित सांगते, तू प्रेमाने माझ्या कॉल रेकॉर्ड डिलीट कर, नसेल करत तर तुझ्या नवऱ्याला आणि तुला मी ठेवणार नाही माणसात, मी आता सांगते.
नाही डिलीट करत. बर बर बघ बघ काय करता येईल कर.
हा दोघांचा बी हा मग मी तेच सांगते, तू जशी माणसांना दाखवते ना माझ्या कॉल रेकॉर्ड टाकून माझ्या नवऱ्याचा स्टेटस ठेवला स्टेटस ठेवला स्टेटस ठेवला म्हणून झालं काय जास्त एवढं काय असं लय देखना लागून गेला काय तुझा नवरा?
हा कर कर जा तू. नाही हा हम्म
थोबाडाकडे बघितलं तर कोण त्याच्या फोटो सुद्धा त्याच्यावर काढायचं नाही, लागली नवऱ्याचं सुद्धा सांगायला.
हा राहू दे राहू दे राहू दे हा राहू दे, कुणी नाही बघू. तू बघितलं ना बस झालं.
हा चल हा कॉल रेकॉर्ड डिलीट कर.
जगाने नाही बघितलं.
मला उद्यापर्यंत कॉल रेकॉर्ड डिलीट झाल्या पाहिजेत.
नाही करणार, नाही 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 करणार.
हा नाही करत तर बघ तुझ्या नवऱ्याला फोन लावून.
जा काय करता येईन कर.
अगं तुझ्या नवऱ्याला फोन लावून कसं शिव्या देते का नाही बघ फक्त मग.
हा लाव लाव लाव.
हा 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 लावते लावतेस.
हा लाव, जा काय करायचं कर.
मी काय भीती काय तुझ्यासारखी अशी? तुझ्यासारखी आडवट नाही ना मी अर्धवट.
मी मला असल्या पोकळ धमक्यांना नाही मी भेट. जा, जे करता येईन ते कर.
ए धमक्या देत नाही हा, धमक्या देत नाही मी तुला अजून बी सांगते, धमक्या देत नाही मी, करून दाखवल काय.
हा जा. हा करून दाखव.
हा तू मग मी तेच सांगते.
तुझं करून दाखवशील का तेव्हाच तुला म्हणेन तू खरीच रील स्टार आहे.
हा
जा करून दाखव.
हा ए तू तू ती रील स्टार रील स्टार ते तुझं तुझ्यापाशी ठेवा. मी ते रील स्टार आणि हे तसलं काही मानत नाही काय.
हा हा तू एक काम कर, तू रिकाम टेकडी असन फोन लावून गप्पा मारायला.
तुझ्यासारखे ते रील स्टार रील स्टार करतात आणि ते हे करतात. मग तेच म्हणलं.
तू रिकाम टेकडी असन, आम्ही नाही रिकाम टेकडी.
अय मी नाही, तू नीट बोल. तुला मी काय सांगते, तोंड सांभाळून नीट बोल. आणि माझ्या उद्याची उद्या कॉल रेकॉर्ड डिलीट झाले पाहिजेत. जर माझ्या कॉल रेकॉर्ड डिलीट नाहीच झाले तर तिथून पुढे तू आणि मी. ठेव फोन आता.
हा मी तुला सांगितलं ना माझा फोन आहे, मी बघून घेईन.
ए अर्धवट मेंदूचे, ठेव फोन ठेव.
जा. हा ठेव.